या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी पिंपरी पुणे येथील राजीव गांधी माध्यमिक विद्यालय नेहरू नगर या विद्यालयामध्ये डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता जनजागृती अभियानाअंतर्गत कळी उमलताना या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर संपदा तोडकर यांनी मुलींना मासिक पाळीबाबत असलेले समज गैरसमज, वैयक्तिक स्वच्छता, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर, लैंगिक समस्या, आहार, व्यायाम, एड्स व कॅन्सर विषयी मार्गदर्शन केले. आपले आईवडील अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कष्ट घेऊन आपल्याला शिक्षण देत आहेत, त्यांना अभिमान वाटेल असंच वर्तन करा, असं मत डिसेंट फाउंडेशनचे सचिव FB Atar यांनी व्यक्त केलंय. मासिक पाळीच्या बाबतीत आजही आई आणि मुलींमध्ये संवाद होत नाही, याविषयी बोलायला संकोच वाटतो, परंतु हा संवाद नसल्यामुळे अनेक संकटांना सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच डिसेंट फाउंडेशन या सामाजिक संस्थेमार्फत हा उपक्रम संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये राबवला जातोय आणि तज्ज्ञ महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत मुलींना योग्य मार्गदर्शन केलं जातंय. यावेळी राजीव गांधी माध्यमिक विद्यालयातील 200 मुलींना मोफत पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड व कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई, उपाध्यक्ष योगेश धर्मे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका NV Jadhav, ज्येष्ठ शिक्षिका VS Shelar, फाउंडेशनचे संचालक कुशल करेवार, आदिनाथ चव्हाण, संतोष यादव, निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी शैलजा तोडकर, माया गावडे, वनिता बिडवई, सुरेखा तोडकर, संगीता कळमकर, सिंधुताई कळमकर, योगेश वाकचौरे, शिक्षक व विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका NV Jadhav यांनी केले, तर सूत्रसंचालन सागर मोजर यांनी केले, तर ज्येष्ठ शिक्षिका VS Shelar यांनी आभार मानलेत.
1 फेब्रुवारी 2024 रोजी डिसेंट फाउंडेशन ही पुण्यातील संस्था आहे. या संस्थेने अतिशय स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे. संपदा तोडकर या ज्या मॅडम आहेत, त्यांनी आमच्या मुलींना अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि सर्व मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स आणि कळी उमलताना हे पुस्तकाचं वाटप केलं. त्याबद्दल सर्व टीमचे भरभरून आभार. धन्यवाद.
राजीव गांधी माध्यमिक विद्यालय या आमच्या शाळेत डिसेंट फाउंडेशनतर्फे कळी उमलताना हा उपक्रम घेण्यात आला. हा उपक्रम आम्हा मुलींसाठी खूप फायदेशीर आहे. त्यासाठी डिसेंट फाउंडेशनचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहल सुरेश लहाडे, राजीव गांधी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी. डिसेंट फाउंडेशन संस्थेने आज आम्हाला मासिक पाळी संदर्भात अतिशय सुंदर पद्धतीने गायडन्स केले व आम्हाला सॅनिटरी पॅडही दिले व कळी उमलताना हे पुस्तकही दिले. त्यामुळे सर्व विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Pune.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.